नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये दुर्गे ओरडते, बँडवलनो थांबा. भुई म्हणते, दुर्गे काय झालं? आजी उतरून येते. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई कुठे आहेत? नाही म्हणजे दुसऱ्या गाडीतून येत आहेत का, का त्यांच्या आईवडिलांबरोबर येत आहेत? तसं असेल तर जेवणाची तयारी केली पाहिजे. व्याही किती दिवसानंतर येत आहेत. ए धनाजी जा आणि पायची पकवान कर. धनाजी जायला लागतो. आजी म्हणते, धनाजी थांब, कुणी बी येणार नाही. भुई म्हणते, तू सुनबाईला आणायला गेली होती नवं? आजी घाबरत म्हणते, होय, पण नाही आली सुनबाई. भुई म्हणते, का पण काय म्हणल्या काय त्या? आजी म्हणते, येत नाही म्हणली. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गी गेली तेव्हा पण नाही म्हणल्या, तू गेली तेव्हा पण नाही म्हणल्या, कारण काय? त्यांचा राग अजून गेला नाही काय? आई सांग ना, त्या काय म्हणल्या? आजी म्हणते, तुला सांगितलं नवं, नाही म्हणली ती. आणि आत निघून जाते. दुर्गी म्हणते, ताई आता या बँडवाल्यांचं काय करायचं? भुई रागाने बघत म्हणते, त्यांना म्हणावं घरी जा. दुर्गी म्हणते, निघा रे. चार वाजता म्हणते, सुनबाई काय आल्या नसतील, वाईट झालं. ती निघून जाते. चार वाजता अधिपतीला म्हणतो, असं काय झालं असेल? दोघींना पाठवलं तरी अक्षरा नाही आली. तिला असं वाटत असेल का तू तिला घ्यायला यावं? तो पण निघून जातो. अधिपती मनात म्हणतो, मास्तरीनबाई तुम्हाला लय अवघड गेलं असेल बरं का आजीला नाही म्हणायला. माहिती मला, पण बरं केलं तुम्ही जे केलं ते चांगलंच केलं. भुई म्हणते, आई तू गप काय, बोल की, सांग की आम्हाला, सुनबाई का नाही आल्या, काय म्हणाल्या त्या? तुला म्हणलं होतं की नाही काय बी कर आणि त्यांना घरला घेऊन ये. नाही, आम्हाला चांगलंच ठाव होतं त्या काय सहजासहजी येणार नाही, पण तू त्यांची समजूत काढशील, त्यांच्याशी नीट बोलशील, त्यांना घरला घेऊन येशील, त्या काय तुझा शब्द मोडणार नाही याची लय खात्री होती आमासनी. म्हणून तर आम्ही तुझ्या फोनची पण वाट बघितली नाही, बँडवाल्यांना पण बोलून ठेवलं. सुनबाईच्या स्वागताची एवढी जंगी तयारी केली होती. आमचा हिरमोड झाला आहे आई. तू बोल की, अशी गप का उभा आहे, काय म्हणल्या त्या? तेवढे दुर्गी आवाज देते ते, ताई. पळतच येऊन म्हणते, काय झालं ताई, आत्ती काय झालं? मनुष्य म्हणते, दुर्गे तुला दिसतंय ना व आम्ही आईशी बोलतोय ते. दुर्गी म्हणते, माफ कर ताई, आत्ती एकटीच आली, मास्तरीमाई संगट नाही आली का बरं? नाही म्हणजे मला लई टेन्शन आलं आहे म्हणून विचारतीये. ताई त्या दिवशी मी तिला लई समजवलं गं आणि तिच्या घरच्यांना, पण ते ऐकायलाच तयार नाही. मला ती काय म्हणली माहिती आहे का? मी कुणाचं बी ऐकणार नाही, चला निघा इथून. आता दुर्गी खूप खोटं बोलत असते. आजी तिच्याकडे रागाने बघते. मनुष्य ते, दुर्गे तू जरा थांबशील का? अक्षरा बाहेर एकटीच बसलेली असते, पण खूप समाधानी असते. ती पोटाला हात लावत म्हणते, बाळा.
तुझ्या बाबांनी खूप मदत केली, ते खूप चांगले आहेत. आजपर्यंत ते काय माझ्या पाठीशी उभं राहिले. ती आता बरंच काही बोलते आणि डोळे झाकून बसते. तेवढ्यात विद्या येते आणि म्हणते, अक्षू तुला तुझे बाबा बोलले, तुला वाईट वाटलं का गं? अक्षरा म्हणते, नाही गं आई, माझे बाबा आहेत ते, माझ्या भल्यासाठीच बोलणार. विद्या म्हणते, तुला जे योग्य वाटतं ना तेच कर. ती म्हणते, नाही आई, मी दहा दिवसात जर काही झालं नाही तर बाबा जे बोलतील ना ते मी करणार, पण मला खात्री आहे सगळं व्यवस्थित होणार. भुई म्हणते, आई अगं बोल ना. आजी म्हणते, ती म्हणाली की शाळा बंद करू नका, मग मी घरला येईल. भुवनेश्वरी म्हणते, वाटलंच सुनबाई हेच कारण पुढं करणार, पण आई तू त्यासनी सांगायचं ना की हा विषय वेगळा तो विषय वेगळा. आजी म्हणते, भुये तुला काय वाटलं हे मी बोलले नसल? अगं मी हर तऱ्हेने तिला समजायचा प्रयत्न केला पण ती ऐकायलाच तयार नाही. दुर्गी म्हणते, होय ताई, ती मास्तरडी ऐकतच नाही. मी शाळेत गेले होते ना तेव्हा ती अशी काही बोलत होती जशी शाळेची मालकीण तीच. अगं तिला लय माज आलाय, भिकारडी कुठली. खरं सांगू का ताई, मला तिचा लय राग येतोय. तुला सांगते. भुवनेश्वरी म्हणते, काय बी सांगू नको, तुला दिसत नाही व्हय आम्ही आईशी बोलतोय? अगं आई तू त्यांना समजायचं ना, जरा इमोशनल व्हायचं, डोळ्यात पाणी आणायचं, त्यांना हे सांगायचं त्या घरला आल्या तर त्यांचा संसार सुरू होईल. त्यांनी तुला काय बी कारण दिलं आणि ते ऐकून तू लगेच घरला आलीस होय? आजी म्हणते, तसं नाही, मी तिला माझ्या परीने लय समजायचा प्रयत्न केला बघ. आता ती शाळेच्या मतावर ठाम आहे, त्याला मी काय करणार बोल. भुई म्हणते, अगं तू त्यांना समजायचं. आता मुद्दा काय आहे, शाळा महत्त्वाची नाही, त्यांनी घरी यायला पाहिजे. आमच्या वतीने माफी मागायची, आम्ही सांगितलं होतं तुला, ते बी चाललं असतं आम्हाला. आता काय बी करून ते आम्हाला घरला परत यायला पाहिजे. आजी म्हणते, हां पण एक लक्षात ठेव, ती तिच्या मतावर लय ठाम आहे, त्यामुळे भुये आता विचार करावा लागणार. दुर्गी बोलायला लागते. भुवनेश्वरी म्हणते, जा आता तुम्ही दोघी. अक्षरा फोन करून म्हणते, बाबा मी आत्ता बोलू शकते ना? तर म्हणतो, हो अक्षरा बोल ना. ती म्हणते, काय झालं तिकडे? तो म्हणतो, अगं त्या भुवनेश्वरीचा चांगलाच माज उतरला, तू आली नाही म्हणून तिचं तोंड असं पडलं होतं ना, चिटकावता चिटकावता बराच वेळ गेला. तुला माहिती आहे तुझ्या स्वागतासाठी ढोलबाजी काय, फुलांच्या माळा काय, अगं सगळं घर सजवलं होतं. आणि तुला माहिती आहे सुनबाई welcome याचा बोर्ड पण बनवला होता. अगं सकाळपासून ढोल बडवीत होते आणि तुझ्या स्वागतासाठी ती स्वतः सज्ज होती.
सकाळपासून तिने सगळे लोक कामाला लावले. आता अक्षराला खूप कसं तरी वाटत असतं. ती ती बाबा काय करू हो मी, अहो मी कसं बसं आजीला नाही म्हणले. तो म्हणतो अक्षरा बाळा, तू जो निर्णय घेतला ना तो अगदी योग्य आहे. आता दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. अक्षर ते बाबा thank you, तुम्ही दोघांनी सल्ला दिला नसताना मला काही सुचलंच नसतं. चारुहास म्हणतो एक मिनटं अक्षरा, दोघांनी म्हणजे मी एक आणि अजून कुणी? ती म्हणते अधिपतीने. आता चारुहास हरकून जातो आणि म्हणतो अक्षरा परत एकदा सांग ना कुणी? ती म्हणते अधिपतीने. नाही म्हणजे त्यांनी फोन नाही केला, पण ओंकार भाऊजींना फोन करायला सांगितला. आता चारुहासला खूप आनंद होतो. तो म्हणतो बघितला अक्षरा, म्हणजे आपले विचार आणि अधिपतीचे विचार एकच आहे. तुला कळतं का, पहिल्यांदा त्याने आपली बाजू घेतली, आता फक्त एकदा त्याला कळला पाहिजे भुवनेश्वरीची माया सगळी खोटी आहे. तो आता भुवनेश्वरीच्या नावाने बरीच बडबड करतो. अक्षर म्हणते हो बाबा सगळं ठीक होईल, पण आता पुढे काय होणार? तो म्हणतो पुढे काय, आता भुवनेश्वरी एक ठाम निर्णय घेणार, ती तुला आणण्यासाठी काही पण करणार. ती म्हणते बाबा तुम्हाला वाटतं का आणि असं झालं नाही तर? चारुहास म्हणतो असंच होणार. भुवनेश्वरी पुन्हा आजीकडे जाते आणि म्हणते सुनबाई घरला येणार म्हणजे येणार. आजी म्हणते भोये पण तुला शाळेबद्दल निर्णय घ्यावा लागणार, आणि तुला एक सांगू का, सुनबाई काय शाळा बंद होऊ देत नाही. भोई म्हणते पण त्याचा निकाल कोर्टात गेलाय, मग काय करायचं? आजी म्हणते ते काय माहिती नाही, पण मला वाटतं सुनबाई तुझ्याकडून मान्य करून घेणार म्हणजे घेणार. दुर्गी म्हणते ताई आता काय करणार तू? भुवनेश्वरी म्हणते आता आम्ही स्वतः त्यांना नाही जाणार, आणि ते पण उद्याचे उद्या. काही झालं तरी त्या घरला यायलाच पाहिजे, कारण आमासनी मोठ्या मालकांशी लग्न करायचं म्हणजे करायचं. अखेर भुवनेश्वरी अक्षराला भेटायला जाते. पहिले ती मंदिरात जाते, अक्षरा तिथेच असते. आता दोघीजणी एकमेकीसमोर येतात. अक्षरा तिला इग्नोर करते आणि देवाला नमस्कार करते. हे बघून भुवनेश्वरी स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.